जाऊ द्या, कॅन्सल म्हणून सांगते. हां, हॅलो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का? आवाज येत असेल तर प्लीज. हा, येतोय ना? चला, आपला आता टेक्निकल इश्यू जो होता तो सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. क्लासला आपल्या थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी क्षमस्व आहे सगळ्यांची. आवाज येत असेल तर नक्कीच सगळ्यांनी क्लास जॉईन करायचा आहे. आणि चला, आज आपल्याला बघा इयत्ता चौथीमधील <clears throat> गणित या विषयातील क्षेत्रफळ आणि परिमिती हा घटक आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, काल सरांनी जो काही तुम्हाला घटक शिकवलेला आहे त्यामधला थोडासा राहिलेला आहे, परत ते घेणार आहेत. आज मी नवीन घटकाला सुरुवात केलेली आहे किंवा मी आता करणार आहे नवीन घटकाला सुरुवात. जे काही राहिलेला जो घटक असेल तो सुद्धा तुमचा पूर्ण करून घेण्यात येणार आहे, त्याबद्दल काळजी नसावी. आज आपण नवीन घटक बघणार आहोत.
आपल्याला क्षेत्रफळ आणि परिमिती हा घटक आज आपल्याला या ठिकाणी इथं पाहायचा आहे. बघा, आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ असेल किंवा त्रिकोणाचे परिमिती असेल किंवा आयताची परिमिती असेल, आयताचे क्षेत्रफळ असेल, या सर्व घटकांचा या ठिकाणी आज आपण अभ्यास करणार आहोत. बघा, कालच्या घटकामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला चौरस कशाला म्हणतात, त्रिकोण कशाला म्हणतात, की हे घटक तुम्हाला झालेले आहेत. हा कोणामधला सातवा प्रकार राहिलेला आहे, सर घेणार आहेत, त्याची काळजी नसावी. तुमचा जो काही घटक राहिलेला आहे सरांनी तो कोन, त्रिकोण आणि चौकोन हे घटक घेतलेले आहेत. काल तुमच्यासाठी तो घटक घेण्यात आलेला आहे आणि जे काही तुमचा राहिलेला घटक आहे ते सुद्धा सर घेणार आहेत, त्याची काळजी नसावी. आज आपण नवीन घटकाला सुरुवात केलेली आहे, कारण तुम्हाला जो काही सरांनी घटक समजवलेला आहे ते त्यांच्याच पद्धतीने तुम्हाला समजवतील, म्हणून मी आज काय केलेलं आहे, नवीन घटकाला सुरुवात केलेली आहे. बघा, काल जे काही तुम्हाला घटक झालेले असतील त्या घटकामध्ये तुम्हाला थोडी थोडी त्रिकोण कशाला म्हणतात किंवा मग तुम्हाला काल कोन, त्रिकोण आणि चौकोन हे तीन प्रकार घेण्यात आलेले आहेत, त्यामधला तुमचा कोन राहिलेला आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, तर ते सर तुमचं पूर्ण करतील. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे तर त्रिकोण, आता त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्यानंतर त्रिकोणाची परिमिती हे घटक आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला त्रिकोणच कशाला म्हणतात हे माहीत असणं गरजेचं आहे. बघा, ज्या बंद आकृतीस तीन शिरोबिंदू असतात किंवा तीन कोन असतात, तीन बाजू असतात, त्या आकृतीला काय म्हटलं जातं तर त्रिकोण असं म्हटलं जातं. या ठिकाणी तुम्हाला बघा त्रिकोणाची आकृती दाखवलेली आहे, ही अशा पद्धतीची आकृती आहे. याला काय म्हणायचं तर याला त्रिकोण असं म्हटलं जातं. <clears throat> बघा, या ठिकाणी जी काही आपल्याला अशी आकृती दाखवलेली आहे, बघा आज जरा थोडासा पेन टॅबचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला व्यवस्थित हे तुम्हाला दाखवता येत नाहीये, जरा थोडासा इश्यू असल्यामुळे समजून घेण्यात यावं, पण क्लास हे कशाला मिस कशाला करायचा म्हणून मी हा क्लास जॉईन केलेला आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, इथं एक त्रिकोण दाखवलेला आहे. आता त्रिकोण नेमकं कशाला म्हणायचं तर तीन शिरोबिंदू असतात. बघा, या ठिकाणी जो काही बिंदू आहे इथं आहे आणि इथं आहे, असे हे तीन बिंदू मिळून काय होत असतं तर त्रिकोण तयार होत असतो. याला किती बाजू असतात तर त्रिकोणाला तीन बाजू असतात. बघा, याला आपण नाव सुद्धा देऊ शकतो, ए, बी आणि सी असे आपण नाव या ठिकाणी याला देऊ शकतो. बघा, या त्रिकोणाला <clears throat> तीन काय असतात, शिरोबिंदू असतात, त्याचबरोबर तीन बाजू सुद्धा असतात. बघा, आता पहिली बाजू कोणती असणार आहे तर बाजू, त्रिकोणाला तीन बाजू असतात. पहिली बाजू काय येणार आहे, बाजू ए बी, मग तुम्ही कोणतीही घेऊ शकता. ए बी ही पहिली बाजू मी घेतलेली आहे, त्यानंतर ए सी ही दुसरी बाजू असणार आहे, बाजू ए सी ही काय असणार आहे दुसरी बाजू, आणि ही काय असणार आहे तिसरी बाजू असणार आहे. बघा, बाजू BC, बाजू काय असणार आहे BC. हे अशा पद्धतीने याचं काय केलं जातं तर वाचन केलं जातं. बघा बाजू AB, बाजू AC, बाजू BC. मग हा जो काही आपल्याला त्रिकोण दिलेला आहे, मग या त्रिकोणाचं आपल्याला काय काढावं लागतं तर क्षेत्रफळ काढावं लागतं. बऱ्याच वेळा आपल्याला परिमिती सुद्धा विचारली जाते. तर मग ही कशी काढायची हे आपल्याला या ठिकाणी काही सूत्राद्वारे आपण बघणार आहोत. बघा आता तुम्हाला समजलं असेल त्रिकोण कशाला म्हणायचं, नेमकं त्रिकोण म्हणजे काय तर तीन शिरोबिंदू असतात, त्यानंतर तीन बाजू असतात, त्यानंतर तीन कोन सुद्धा असतात. बघा या ठिकाणी एक कोन असतो, त्यानंतर इथं एक असतो आणि इथं एक असतो. असे तीन शिरोबिंदू, तीन बाजू आणि तीन कोन असणाऱ्या बंदिस्त आकृतीला, ही आकृती कशी आहे तर बंदिस्त आहे. बघा कोन असतात. आता हा झाला कोन, हा कोन कसा असतो तर हा बंदिस्त नसतो, याला काय म्हणायचं कोन असं म्हटलं जातं. परंतु ज्यावेळेस याच आकृतीला काय केलं जातं, बंदिस्त केलं जातं, त्यावेळेला त्याला त्रिकोण असं म्हटलं जातं. म्हणजे जी काही बंदिस्त आकृती असते त्या आकृतीलाच त्रिकोण असं म्हणतात. मग या बंदिस्त आकृतीचा आपला हा जो काही एरिया आहे ह्या एरियाचा आपल्याला क्षेत्रफळ काढायला सांगितलेलं असतं. मग हे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला एक विशिष्ट सूत्र आहे. बघा या ठिकाणी आपल्याला सूत्र सुद्धा दिलेलं आहे. बघा जो काही माझा प्रॉब्लेम आहे तो इथं मला पेन येत नाहीये, त्यामुळे थोडासा इश्यू आहे. माझं जरा अक्षर आज तुम्हाला खराब दिसणार आहे, त्याबद्दल थोडंसं समजून घेण्यात यावं. बघा आपल्याला या ठिकाणी आपण काय बघत होतो तर त्रिकोणाचं आपल्याला सूत्र बघायचं आहे. मग बघा या ठिकाणी आपल्याला सूत्र दिलेलं आहे. त्रिकोणाचं सूत्र काय आहे, 1 अंश छेद 2 गुणिले पाया गुणिले उंची. बघा जे काटकोन करणाऱ्या बाजू असतात याला काय म्हटलं जातं, हे कोन आहेत. आता काटकोन करणाऱ्या बाजूला पाया आणि उंची असते, मग त्याचं आपल्याला काय करावं लागतं तर क्षेत्रफळ आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागत असतं. बघा आता हे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला हे सूत्र दिलेलं आहे, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. हे जे काही सूत्र आहे ते तुम्हाला काय करायचं आहे तर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा <clears throat> मग याच्यावरचे काही उदाहरणं असणार आहे, ती उदाहरणं सुद्धा आपण काय करणार आहोत, सोडवणार आहोत. त्यानंतर बघा आपल्याला चौरस आहे, मग या चौरसाचे आपल्याला काय करायचं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. त्यासाठी सुद्धा चौरस नेमकं कशाला म्हणतात हे सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मग बघा चौरस कशाला म्हटलं जातं तर सर्व बाजू समान लांबीच्या असतात. बघा याची ही बाजू आहे, इथं आपल्याला हा चौरस दाखवलेला आहे. अगोदर आपण समजून घेऊयात की चौरस कशाला म्हणायचं, त्रिकोण कशाला म्हणायचं, हे अगोदर आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी जो असा आपल्याला आकृती दिलेली आहे या आकृतीमध्ये हे काय आहे तर असा हा चौरस आहे. या चौरसाला सुद्धा आपण नाव देऊ शकतो A बी, नंतर सी आणि डी अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नावं देऊ शकतो. म्हणजे हा ABCD नावाचा काय झालेला आहे तर या ठिकाणी चौरस तयार झालेला आहे. मग आता चौरस कशाला म्हणायचं तर सर्व बाजू कशा असतात, समान लांबीच्या. बघा ही बाजू जेवढी असणार आहे तीच ही सुद्धा असणार आहे, तेवढ्याच लांबीची असणार आहे. त्यानंतर बघा ही बाजू जेवढ्या लांबीची ती ही समोरची बाजू सुद्धा तेवढ्याच लांबी, म्हणजे ह्या चारी ज्या काही बाजू असणार आहेत त्या कशा असणार आहेत, समान लांबीच्या असणार आहेत किंवा सारख्याच लांबीच्या असणार आहे. त्यानंतर सर्व कोन बघा 90 अंश मापाचे असतात. यांचे सुद्धा 4 कोन आहेत, याला या ठिकाणी कोन असतो, त्यानंतर या ठिकाणी, या ठिकाणी. हे सर्व कोन हे किती मापाचे असतात तर 90 अंश मापाचे असतात. जो कोन 90 अंश मापाचा असतो त्यालाच काय म्हटलं जातं तर काटकोन असं म्हटलं जातं. काय म्हणतात, काटकोन. काटकोन 90 अंश मापाच्या कोनालाच काटकोन असं म्हटलं जातं. मग हे सर्व कोन हे कशा असतात, काटकोनामध्ये असतात. त्यानंतर बघा याला कर्ण असतात. एकूण चौरसाला कर्ण किती असतात तर 2 असतात. बघा हे जे काटकोन आहेत, हे जे शिरोबिंदू आहे ते एकमेकांना जोडल्यानंतर काय होणार आहेत, हे काटकोन तयार होणार किंवा हा लंब टाकल्यानंतर काय होणार आहेत, काटकोन सॉरी आपल्याला कर्ण मिळणार आहेत. म्हणजेच या चौरसाला कर्ण किती असतात तर एकूण 2 कर्ण असतात. ते कर्ण काटकोनामध्ये एकमेकांना काय करत असतात तर दुभागत असतात. बघा या ठिकाणी आपल्याला ही चौरसाबद्दलची आपण ही काही माहिती घेतलेली आहे, बरोबर आहे. काटकोन ज्याचं माप 90 अंश असतं त्याला काय म्हटलं जातं तर काटकोन. मग हा जो काही प्रत्येक कोन असणार आहे हा किती अंशाचा असणार आहे तर चौरसाचा प्रत्येक कोन हा 90 अंश मापाचा असणार आहे. बघा आता 90 गुणिले जर 4 केला आपण तर किती येणार आहे, कारण 4 कोन आहेत, 4 9 36 म्हणजे 360 अंश हे काय असणार आहे, ह्या चौरसाचं काय असणार आहे, माप असणार आहे. पूर्ण चौरसाचं माप आता हे नंतर तुम्हाला डीपमध्ये असणार आहे, परंतु आता जी काही ओव्हरऑल वरवरची माहिती आहे ती मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे आणि तेवढीच तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. त्यावेळेस तुम्ही 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वीकडे जासाल त्यावेळेला तुम्हाला हे चौरसाची पूर्ण डिटेल माहिती सुद्धा मिळणार आहे आणि त्या पूर्ण चौरसाचं माप किती असतं हे सुद्धा तुम्हाला लक्षात येणार आहे. 360 अंश मापाचा हा चौरस असणार आहे. प्रत्येक कोनाचं माप हे 90 अंश असणार आहे, कारण प्रत्येक कोन हा त्याचा काटकोन असतो, त्याला 2 कर्ण असतात आणि चारी बाजू ह्या कशा असतात तर समान मापाच्या असतात, समान लांबीच्या असतात. ही झाली चौरसाबद्दलची माहिती. बघा आता चौरसाचे आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. हे काही जो त्याचा एरिया आहे, आतल्या भागाचा जो काही एरिया आहे त्याच्यात जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सूत्र काय आहे, बाजूचा वर्ग. कारण बाजू ह्या समान आहेत त्यामुळे आपण काय केलं जातं तर त्या ठिकाणी बाजूचा वर्ग केला जातो. हे त्याचं काय असणार आहे तर त्याचं सूत्र असणार आहे. हे सुद्धा लक्षात असू द्या. आपण थोडक्यात ह्याची माहिती अगोदर बघणार आहोत आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत तर त्याच्यावरचे प्रश्न सोडवणार आहोत. बघा आता आयत कशाला म्हणायचं, मग आता आपण त्रिकोण बघितला, त्रिकोणानंतर चौरस बघितला, चौकोन आणि चौरस यामध्ये फरक आहे हे लक्षात असू द्या. आपण काय बघतोय आता, आयत बघतोय. आता आयत कशाला म्हणायचं तर बघा या ठिकाणी जी तुम्हाला आकृती दाखवलेली आहे ही सुद्धा आकृती बंदिस्त आहे, बंदिस्त आकृती आहे. ही अशा पद्धतीची आकृती आपण या ठिकाणी पाहत आहोत. बघा तुमचं डस्टर असेल किंवा मग डस्टर सुद्धा आयत आकृती असतं. आपल्या वर्गखोल्या असतील, काही वर्गखोल्या ह्या चौरस आकृती असतात, काही आयत आकृती असतात. म्हणजे हे अशा पद्धतीचं त्याचं स्ट्रक्चर असतं किंवा हे त्याची आकृती आहे. बघा या आयताचे क्षेत्रफळ आपल्याला काढायला सांगितलं, म्हणजे हा आयत आहे, ह्याच्या आतली जी बाजू आहे या आतल्या एरियाचं आपल्याला काय करायचं असतं तर क्षेत्रफळ काढायचं असतं. मग आता आयत कशाला म्हणायचं हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आयत कशाला म्हणतात, याचे सुद्धा बघा सर्व कोन हे कसे असतात, काटकोन असतात. बघा याचे सुद्धा सर्व कोन कसे असतात, काटकोन असतात, कारण प्रत्येक कोनाचं माप किती असणार आहे, 90 अंश असणार आहे. याचं सुद्धा 90 अंश असणार आहे, इथं सुद्धा 90 अंश असणार आहे आणि इथं सुद्धा 90 अंश असणार आहे. ज्या कोनाचं माप हे 90 अंशाचं असतात त्याला काटकोन म्हटलं जातं. प्रत्येक कोन, मग आयताचा प्रत्येक कोन हा काय असणार आहे, काटकोन असणार आहे. त्याचबरोबर परस्पर विरोधी ज्या काही बाजू असणार आहेत, म्हणजे ज्या समोरासमोरच्या बाजू आपण म्हणू शकतो. आता याच्या समोरची बाजू ही असणार आहे. बघा याला सुद्धा आपण नाव देऊयात, याला काय नाव देऊयात, बी सी डी आणि ई असं या आपण आयताला नाव दिलेलं आहे, बी सी डी आणि ई. बघा याचं जे काही आयत आहे, हा जो काही आयत आहे याचं सुद्धा काय येणार आहे बघा या ठिकाणी आपल्याला या आयताला आपण असं म्हणू शकतो बी सी डी ई हा एक आयत आहे. याच्या समोरच्या जी काही बाजू असणार आहेत, आता बी आणि ई याच्या समोरची बाजू कुठली असणार आहे तर सी आणि डी ही एकमेकांच्या समोर असलेली बाजू असणार आहे. त्यानंतर बघा बी सी, बी सीच्या समोर म्हणजे हा आहे बी सी, या बी सीच्या समोरची बाजू कोणती असणार आहे तर ई आणि डी ही त्याच्या समोरची बाजू असणार आहे. बघा समोरासमोरील ही बाजू कशा असणार आहेत, समान लांबीच्या, म्हणजे याचं जर 4 सेंटीमीटरची ही लांबी असेल तर ही सुद्धा किती असणार आहे, 4 सेमी असणार आहे. समजा ही लांबी 5 सेमी दिलेली असेल तर ही सुद्धा किती असणार आहे, 5 सेमी असणार आहे. तर चौरसाचं असं असतं का, तर नाही. चौरसाचं कसं असणार आहे तर चौरसाच्या सर्व बाजू ज्या काय असतात त्या सारख्या लांबीच्या असतात. म्हणजे आता आपण इथं वरती चौरस बघितला बघा, त्या चौरसाच्या सर्व बाजू ह्या कशा असतात, सारख्या लांबीच्या असतात. समजा मी या ठिकाणी चौरस काढून दाखवते.
बघा, हा अशा पद्धतीचा जर चौरस असेल तर या चौरसाची ही बाजू जर 4 सेमी असेल तर ही सुद्धा बाजू कशी असणार आहे? 4 सेमी असणार आहे. ही सुद्धा 4 सेमी असणार आहे. त्यानंतर ही सुद्धा 4 सेमी असणार. म्हणजे ह्या चारी बाजू असणार आहे समान लांबीच्या असणार आहे. परंतु आयताचं तसं असणार आहे का? तर नाही. आयताच्या समोरासमोरच्या बाजू म्हणजे ही या बाजू समोरची जी काय बाजू असणार आहे ती समान लांबीची असणार आहे. या बाजू समोरची जी काय लांबी असणार आहे ती या समोरच्या बाजूची असणार आहे. म्हणजे समोरच्या समोरच्या ज्या काही बाजू असणार आहेत ह्या कशा असणार आहेत? समान लांबीच्या असणार आहेत. हे लक्षात असू द्या, ही आयताबद्दलची माहिती आहे. त्यानंतर बघा आयताला सुद्धा कर्ण असणार आहेत, एकूण 2 कर्ण असतील. बघा हे समोरासमोरचे जे काही कोन आहेत हे ज्यावेळेला एकमेका यांच्या शिरोबिंदूमध्ये जोडले जातात त्यावेळेला इथं सुद्धा काय असणार आहेत? कर्ण तयार होणार आहेत. म्हणजे आयताला किती कर्ण असणार आहेत? तर 2 कर्ण असणार आहेत. हे सुद्धा एकमेकांना काटकोनामध्ये काय होत असतात? तर काटकोनामध्ये दुभागत असतात. अशी ही झाली आयताची सुद्धा या ठिकाणी आपण काय बघितलेली आहे, थोडक्यात माहिती बघितलेली आहे. हे तुम्हाला सरांनी डीपमध्ये घेतलं असेल किंवा जर राहिलं असेल तर सर तुम्हाला ह्या आयताबद्दल, चौरसाबद्दल, त्रिकोणाबद्दल डीपमध्ये घेणार आहेत. आता आपल्याला सुरुवातीला याचं क्षेत्रफळ वगैरे काढायचं कसं ते आपल्याला पाहायचं आहे, त्यामुळे आपण काय केलेलं आहे तर या ठिकाणी थोडक्या थोडक्यामध्ये त्याची माहिती बघितलेली आहे. बघा आता आयताचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं, मग याचं सूत्र काय असणार आहे तर लांबी गुणिले रुंदी. बघा ही जी काय असणार आहे ही त्याची काय असणार आहे? लांबी असणार आहे आणि ही जी काय असणार आहे त्याची रुंदी असणार आहे. बघा ज्याला लांबी आणि रुंदी असते किंवा जे काटकोना ज्याला ज्या ठिकाणी काटकोन तयार होतो अशा बंदिस्त बाजूला काय केलं जातं तर त्याचं क्षेत्रफळ काढलं जातं किंवा त्याची परिमिती सुद्धा काढली जाते. ही झाली आयताबद्दलची माहिती. त्यानंतर बघा आपला पुढचा जो काही घटक असणार आहे बघा समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ. आता समभुज चौकोन कशाला म्हणतात तर बघा अशा पद्धतीचा हा समभुज चौकोन असतो. या ठिकाणी तुम्हाला आकृती दाखवलेली आहे, या आकृतीमध्ये तुम्हाला हा समभुज चौकोन दिसत आहे. मग आता समभुज चौकोन कसे असतात तर सर्व बाजू ह्या कशा असतात? समान लांबीच्या असतात. बघा ही जेवढ्या मापाची असेल तेवढ्याच मापाची ही सुद्धा आणि ही सुद्धा तेवढ्याच मापाची असते. म्हणजे हा जो समभुज चौकोन आहे नावातच आहे बघा समभुज, समान भुजा असणारा चौकोन म्हणजेच काय असणार आहे? समभुज चौकोन. याच्या सर्व बाजू ह्या कशा असतात तर समान लांबीच्या असतात आणि परस्पर विरोधी कोन समान असतात. बघा याच्या विरुद्ध कोणता कोन आहे? हा कोन आणि हा कोन कसे असतात? हे दोघं समान असतात आणि इथला कोन आणि इथला कोन हे दोघे कसे असतात तर हे दोघे समान असतात. म्हणजे परस्पर विरोधी एकमेकांच्या विरुद्ध असणारे कोन हे कसे असतात? समभुज चौकोनाचे एकमेकांच्या विरुद्ध असणारे कोन हे कसे असतात तर समान लांबीचे असतात किंवा समान मापाचे असतात. बघा आता याचा आपल्याला काय करायचं आहे, याचा आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे किंवा मग याचा आपल्याला परिमिती काढायची आहे त्यावेळेला आपल्याला सूत्र वापरावं लागणार आहे. मग आता याचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे तर 1 अंश छेद 2 गुणिले कर्ण गुणिले काय असणार आहे पहिला कर्ण. बघा हा आहे पहिला कर्ण आणि हा असणार आहे दुसरा कर्ण, म्हणजे हा कर्ण गुणिले हा कर्ण म्हणजे पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीनं काय केलं जाणार आहे तर आपल्याला समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढावं लागणार आहे. बघा त्यानंतरचा आपला पुढचा हे झाले आपलं क्षेत्रफळाचे घटक झालेले आहेत. या ठिकाणी आपण काय बघितले तर हे क्षेत्रफळ कसं काढायचं त्याची आपण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. त्यानंतर बघा त्रिकोणाची परिमिती. आता परिमिती कशाला म्हणायचं, त्रिकोणाबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्रिकोण कशाला म्हणतात तर तीन बाजू तीन शिरो काय म्हणतात शिरोलंब असणाऱ्या बंदिस्त आकृतीला काय म्हटलं जातं तर त्रिकोण असं म्हटलं जातं. मग हे अशा पद्धतीचा त्रिकोण आहे. बऱ्याच वेळा असा सुद्धा आपल्याला त्रिकोण दिलेला असेल, म्हणजे त्रिकोण हा कोणत्याही पद्धतीचा आला तरी सुद्धा आपल्याला त्याचं परिमिती काढता आली पाहिजे, त्याचबरोबर क्षेत्रफळ सुद्धा काढता आलं पाहिजे. बघा असं या ठिकाणी काटकोन असणार आहे. काटकोन असणाऱ्या बंदिस्त बाजूला ज्या त्रिकोणाच्या बाजू ह्या कशा असतात, एक कोन काटकोन असणार आहे, म्हणजे हे तिन्ही कोन कसे असणार आहेत तर काटकोनच असणार आहेत, 90 अंश मापाचेच असणार आहेत, याला तीन शिरोबिंदू असणार आहेत, तीन बाजू असणार आहेत. या अशा बंदिस्त आकृतीला काय म्हटलं जातं तर त्रिकोण असं म्हटलं जातं. मग याचं आपण क्षेत्रफळ कसं काढायचं त्याचं सूत्र बघितलेलं आहे, 1 अंश छेद 2 गुणिले पाया गुणिले उंची, म्हणजे काटकोन असणाऱ्या बाजूला पाया आणि उंची असते हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जो काही काटकोन असतो हा असा काटकोन असतो, या ठिकाणी 90 अंश याचं माप असतो. या काटकोन असणाऱ्या बाजूलाच काय म्हटलं जातं तर त्याला पाया आणि उंची असं म्हटलं जातं. मग आता याची परिमिती काढायची. परिमिती काढण्याचं सूत्र काय आहे तर तीन बाजूंची बेरीज, म्हणजे जे काही तिन्ही बाजू असतील, ही बाजू असेल, ही बाजू असेल आणि ही बाजू असेल, ह्या तिन्ही बाजूंची काय असणार आहे तर बेरीज म्हणजेच त्याची परिमिती असते. बघा या ठिकाणी तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजे काय असणार आहे तर परिमिती असणार आहे. चौरसाचं पण सेम तसंच आहे. हे अशा पद्धतीचा या ठिकाणी आपल्याला चौरस दाखवलेला आहे. बघा हा असा चौरस आहे, या चौरसाची आपल्याला परिमिती काढायची. मग चौरसाचे चारही बाजू कशा असतात, समान लांबीच्या असतात किंवा समान मापाच्या असतात. ही जेवढी असेल तेवढीच ही असणार आहे, ही सुद्धा तेवढीच असणार आहे आणि ही खालची सुद्धा तेवढ्याच मापाची असणार आहे. म्हणून काय केलेलं आहे, 4 गुणिले बाजू असं म्हटलेलं आहे. म्हणजे 4 गुणिले बाजू, बाजू एका बाजूची लांबी दिली तर आपल्याला त्यावरनं चारी बाजूची लांबी निघणार आहे. म्हणजे 4 गुणिले बाजू केलं तर आपल्याला सर्व बाजूंची लांबी मिळणार आहे आणि ती त्याची परिमिती असणार आहे. त्यानंतर बघा आयताची परिमिती. आता आयताची परिमिती कशी काढली जाते तर 2 गुणिले कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. बघा आता 2 गुणिले 2 गुणिले का केलेलं आहे तर हे या समोरासमोरच्या बाजू कशा असतात तर समान मापाच्या असतात किंवा समान लांबीच्या असतात, म्हणून 2 गुणिले.
दोन बाजू असतात, ही एक बाजू, ही एक बाजू, ही एक बाजू, ही एक बाजू, अशा एकूण चार बाजू असतात. परंतु दोन ह्या बाजू कशा असतात, समोरासमोरच्या बाजू ह्या समान लांबीच्या असतात, म्हणून 2 गुणिले लांबी अधिक रुंदी, म्हणजे ही काय ह्याची लांबी असणार आहे, ही वरची जी आहे ती लांबी आणि ही काय असणार आहे त्याची रुंदी असणार आहे. ते या दोघांची बेरीज केल्यानंतर आणि त्याला दोन बाजू दोन आहेत, समोरासमोरच्या बाजू ह्या समान लांबीच्या असतात म्हणून त्याला गुणिले 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी केल्यानंतर काय मिळणार आहे त्याची आपल्याला परिमिती मिळणार आहे. त्यानंतर बघा समभुज चौकोनाची परिमिती. आता समभुज चौकोन आणि चौरस याचा आपण बघितलेला आहे. बघा चौरसाच्या जशा बाजू सर्व बाजू ह्या समान लांबीच्या असतात तशाच चौकोनाच्या सुद्धा बघा समभुज चौकोनाच्या सुद्धा ह्या सर्व बाजू कशा असतात, सारख्याच मापाच्या असतात. बघा ही जेवढी असणार आहे तेवढीच हे चारी बाजू ह्या सारख्याच मापाच्या असतात, परंतु बघा यांचे समोरासमोरचे कोन हे कसे असतात, समान लांबीचे असतात. इथला जो कोन असणार आहे हा या ठिकाणचा कर्ण आणि या ठिकाणचा कर्ण हे कसे असतात, समान लांबीचे असतात किंवा समान मापाचे असतात. म्हणून याची परिमिती काय येणार आहे तर 4 गुणिले बाजू. परिमिती काढायची असेल त्यावेळेला काय केलं जातं, याचे एकाचं माप दिल्यानंतर समजा याचं 4 सेंटीमीटर माप दिलेलं आहे तर 4 गुणिले बाजू केल्यानंतर काय मिळणार आहे आपल्याला, त्याची परिमिती मिळणार आहे. मग बघा या ठिकाणी आपण जर 4 बाजू दिले, 4 गुणिले 4 केलं तर 4 इंचो किती येणार आहे, 16. 16 ही ह्याची काय असणार आहे, परिमिती असणार आहे. बघा अशा पद्धतीनं काय केलं जातं तर परिमिती काढली जाते. ही त्याची काही सूत्र दिलेली आहेत. या ठिकाणी आपण एक एक सूत्र बघितलेलं आहे. अगोदर क्षेत्रफळाचं सूत्र बघितलेलं आहे. त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे तर 1 अंश छेद 2 गुणिले पाया गुणिले उंची. काटकोन करणाऱ्या बाजू जर असतील तर त्या त्रिकोणा काटकोन करणारी बाजू असेल तर त्या त्रिकोणाला पाया आणि उंची असते, हे लक्षात असू द्या. बघा बंदिस्त आकृती असते. त्रिकोण म्हणजेच काय तर एक बंदिस्त आकृती आहे. त्याचबरोबर त्यांना 3 शिरोबिंदू असतात, 3 बाजू असतात आणि तिन्ही कोन कसे असतात तर काटकोन असतात. आणि त्यानंतर चौरसाचं आपण बघितलं, चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं असेल तर त्याचं सूत्र काय आहे, बाजूचा वर्ग. कारण चारही बाजू ह्या कशा असतात, समान मापाच्या असतात, म्हणून त्याचं सूत्र काय आहे तर बाजूचा वर्ग हे त्याचं सूत्र आहे. सूत्र पाठ करून ठेवा किंवा समजून घ्या. चार बाजू समान लांबीच्या असतात. बघा ही जेवढी असणार आहे तेवढीच ही असणार आहे, तेवढीच ही असणार आहे आणि तेवढीच ही असणार आहे. त्यामुळं काय आलेलं आहे तर बाजूचा वर्ग केल्यानंतर आपल्याला त्याची काय मिळणार आहे, क्षेत्रफळ मिळणार आहे. त्यानंतर आपण समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बघितलं, याचं सूत्र काय आहे तर 1 अंश छेद 2 गुणिले पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण. हे समोरासमोरचे कर्ण आहेत. बघा समोरासमोरचे कर्ण हे कसे असतात, समान मापाचे असतात. बघा या ठिकाणी हा कर्ण जेवढा असेल तेवढाच हा समोरासमोरचे कर्ण कसे असतात, समान असतात. आणि हे इथला जो काही कोन असणार आहे ते कसे असणार आहे? समान मापाचे असणार आहेत. म्हणजेच याचं सूत्र काय आहे क्षेत्रफळाचं? 1/2 गुणिले पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण. त्यानंतर बघा त्रिकोणाची आपल्याला परिमिती काढायची. परिमिती काढण्यासाठी काय केलं जातं तर तिन्ही बाजूंची बेरीज हे त्याचं सूत्र आहे. त्यानंतर चौरसाची परिमिती 4 गुणिले बाजू ही चौरसाची परिमितीचं सूत्र आहे. आयताची परिमिती बरोबर काय? 2 गुणिले कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. अशा पद्धतीने बघा समभुज चौकोनाची परिमिती सुद्धा या ठिकाणी सूत्र दिलेलं आहे 4 गुणिले बाजू. आता यावरून आपल्याला काही उदाहरणं या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. बघा या ठिकाणी पहिलं उदाहरण दिलेलं आहे, एका समभुज त्रिकोणाच्या बाजूची लांबी 6 सेमी असेल तर त्या त्रिकोणाची परिमिती किती? बघा या ठिकाणी एक समभुज त्रिकोण दिलेला आहे. समभुज समान भुजा असलेला त्रिकोण आपण बघितलेला आहे, समान भुजा असलेला त्रिकोण समभुज त्रिकोण. याची आपल्याला काय दिलेले आहे तर एक बाजू दिलेली आहे. समजा या ठिकाणी मी असा त्रिकोण दाखवलेला आहे बघा, समभुज समान भुजा असलेला त्रिकोण. आता या बाजूची लांबी किती दिलेली आहे तर 6 सेमी दिलेली आहे. बघा ह्याची सुद्धा किती असणार आहे? 6 सेमी असणार आहे. त्यानंतर इथं सुद्धा 6 सेमी असणार आहे. तर त्या त्रिकोणाची आपल्याला काय करायचे आहे? परिमिती काढायची. मग त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र काय आहे तर <clears throat> तिन्ही बाजूंची बेरीज. आता ह्या तिन्ही बाजूंच्या बेरीज हे त्याचं सूत्र आहे. मग याची बेरीज करा बघा, 6 अधिक 6 अधिक 6 किती येणार आहे? 6 आणि 6 12, 12 आणि 6 किती होतील? 18. 18 काय येणार आहे? सेमी येणार आहे, सेंटीमीटर. <clears throat> बघा परिमिती ही नेहमी सेंटीमीटरमध्ये हे केली जाते आणि क्षेत्रफळ हे चौरस सेमीमध्ये जाते. हे अशा पद्धतीचा समान मापाचा त्रिकोण दिलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला दुसरा प्रश्न आहे आपला. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिले सांगितले आपल्याला, 5 सेमी बाजूची लांबी असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ विचारलेलं आहे. चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे तर या ठिकाणी आता आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं बघा चौरसाचे क्षेत्रफळ आणि त्याचं सूत्र काय सांगितलंय तर चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. कारण सर्व बाजू ह्या कशा असतात? समान लांबीच्या असतात. ही जेवढी असणार आहे तेवढीच ही असणार आहे. त्यामुळे काय